धर्मदाय आयुक्त कार्यालय की ओर से अप्रैल में प्रस्तावित सर्वधर्मीय सामूहिक विवाह समारोह का आयोजन किया गया. इच्छुक संबंधित पात्र वर वधू व संबंधित पालक धर्मदाय सह आयुक्त अमरावती कार्यालय पर संपर्क करें, ऐसा आवाहन धर्मदाय सह आयुक्त संभाजी ठाकरे द्वारा किया गया है.
Maharashtra राज्याचे धर्मदाय आयुक्त महेंद्र महाजन साहेब यांच्या आदेशाप्रमाणे सर्वधर्मीय विवाह सोहळ्याचं आयोजन एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये करण्यात आलेलं आहे. म्हणून मी सहधर्मदाय आयुक्त अमरावती विभाग अमरावती आपल्याला आवाहन करू इच्छितो की ज्या वधूवरांना या सामूहिक सर्वधर्म समभाव विवाह सोहळ्यामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी आमचे सहधर्मदायक आयुक्त कार्यालय, गृहनिर्माण भवन, मालटेकडी, अमरावती येथे संपर्क साधावा.
हे प्रोग्राम जवळपास केव्हा होईल आणि कुठे होईल आणि कुठे
एप्रिल दोन हजार एप्रिल दोन हजार तेवीस ते त्याचं हां ते त्याचं स्थान निश्चित व्हायचं आहे.
स्थान व्हायचं आहे?
त्याची कमिटी आम्ही एक्केचाळीस बा महाराष्ट्र सार्वजनिक न्यास नोंदणी नियम अधिनियम एक्केचाळीस क प्रमाणे एक समिती स्थापन करण्यात येईल आणि ती समिती सर्व देखरेख करेल आणि समिती ठरवेल की ह्या हा विवाह सोहळा कुठे घ्यायचा आहे.